नमस्कार, मी Shobha Jagdale. आजच्या भागात आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी एक अनपेक्षित क्षण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. विद्यालय म्हणजे पंखांना बळ देणाऱ्या शक्तींचा साठा असतो, जेथे आमच्या अज्ञानावर संस्कृतीचा व अनुभवांचा लेप दिला गेला व आमच्या कोऱ्या पाट्यांमध्ये ज्ञानरत्नांची उधळण काठोकाठ भरून दिली, ते म्हणजे नारायणगाव येथील sabnis vidyamandir. 1972 हे आमचे 11वीचे शाळेच्या सुवर्ण जीवनाचे शेवटचे वर्ष. खोडकर मुले, धमाल मस्ती, रांगेतील धक्काबुक्की, हातावरच्या छड्या, शिक्षकांची पाठ फिरली की गुपचूप खाल्लेली आवळे, स्नेहसंमेलन, शिक्षकांची पाठीवरील कौतुकाची थाप, पोटात दुखते म्हणून काहींनी शाळेला मारलेली दांडी, गमतीने एकमेकींच्या ओढलेल्या वेण्या, मैदानी खेळ, या सर्व आठवणी प्रत्येकाच्या मनात वज्रप्रहारासारख्या आघात करीत होत्या. कधी रुसवे फुगवे तर कधी स्मितहास्य करणारी ही निरागस स्वच्छंदी पाखरे सुरवंटाचे फुलपाखरू व्हावे तशी विखुरली जाऊन आपापल्या विश्वात रमून गेली. लपंडाव, पकडापकडी, बिन पैशांचा होता तो खेळ. हसत खेळत गप्पांच्या मैफलीत निघून जायचा वेळ. असे विद्यार्थी जीवनाचे आनंददायी दिवस स्वप्नांसारखे भरभर गेले. 2022 मध्ये आम्ही एकत्र येऊन 50 वर्षांनी आमचा ग्रुप तयार झाला. संपलेल्या संपर्कांना जिवंतपणा येऊन हायस्कूलच्या वटवृक्षाखाली विसावलेले बालमित्र एकत्र आले व आम्हाला एक अमूल्य असा नजराणा मिळाला. भूतकाळातल्या मित्रमैत्रिणी एक एक भेटू लागले. उजळल्या आठवणी छोटे झाल्यासारखे वाटू लागले. गेलेले दिवस पुन्हा येणार नाहीत म्हणून आठवणींचा पाऊस डोळ्यात साठला आणि वाणीलाही मुकेपणा आला. पण नियतीने घडवलेल्या भेटीने सर्वोच्च आनंदात बुडून गेले व 50 वर्षांच्या संघर्षाच्या वाटेवर हिरवळ दिसू लागली व स्मरणांच्या पुस्तकांची पाने उलटत जुन्या स्मृती जाग्या करण्यात दंग झाले. प्रेमाच्या मोहात बुडवणारे शाळेचे शिपाई ते गुरुजनांपासून दुरावलो याचीही खंत वाटली. जीवनाला आकार देणाऱ्या संस्कारी शिक्षकांचे कधी रागीट तर कधी हसवणारे चेहरे आठवले व आठवणींच्या शाळेत रममाण झालो.
पटांगणातील पांढऱ्या निळ्या गणवेशातील मुलांचा गलका व त्यांच्या सोबतीची धम्माल आठवून डोळे पाणावले. ड्युटीवरच्या खुर्चीपेक्षा शाळेतील वह्या पुस्तकांचा बाकच बरा होता याची जाणीव झाली. हृदयाच्या रम्य मंदिरात जीवनाच्या वेलीवर भावनांच्या जलाने सिंचन करताना न कळत फुले उमलतात, ती म्हणजे मित्रमैत्रिणी. काट्यांवर चालून दुसऱ्यांसाठी फुलांची रास रचणाऱ्या हातांना मैत्रीची साथ म्हणतात. तुम्ही मैत्री कोणाशीही करू शकता. पतंगाच्या मांजाने घायाळलेल्या पक्षाच्या चोचीत पाण्याचे दोन थेंब सोडून त्याला जीवदान द्या. हातपाय नसलेल्या सरकत चालणाऱ्या भिकाऱ्याच्या झोळीत ओंजळभर टाका. अनाथांना अंगभर वस्त्र द्या. सुकलेल्या झाडाला पाणी घालून ते टवटवीत करा व मैत्रीच्या नात्याने दुसऱ्यांना आनंदित करा. मित्र श्रीकृष्ण अर्जुनासारखा करा, जो युद्ध न करता तुम्हाला विजय मिळवून देईल. कृष्ण सुदाम्यासारखा पंचपक्वान्ने असूनही गरीब मित्राचे शिळे पोहे आवडीने खाणारा. कर्णासारखा, जो तुम्ही चुकीचे असताना तुमच्यासाठी युद्ध करणारा. राधाकृष्णासारखा की जो दुसऱ्यासाठी जीवन समर्पित करणारा. ओंजळीतला पावसाचा थेंब पिण्यालायक असतो. गटारीत पडला तर तो निरुपयोगी होतो. शिंपल्यात त्याचा मोती होतो. थेंब एकच, पण संगतीने त्याचे मूल्यमापन होते. थांबणाऱ्या डबक्यावर डास तर वाहणाऱ्या झऱ्यावर राजहंस गर्दी करतात. म्हणून मार्गक्रमण करताना कोणत्या मित्राचा सल्ला योग्य याची निवड तुम्हीच करायची असते. आयुष्याच्या दुःखांवर मैत्रीतील प्रेमाचे थेंब शिंपडून मित्ररूपी वृक्षांना आयुष्यभर जपा. त्यांच्यातील गुण स्वीकारून दोष दूर करून त्यांना फुलवण्याचा संकल्प करा. मैत्री अशी करा की जी पाण्यासारखी स्वच्छ असेल व आकाशासारखी न संपणारी असेल. get togetherच्या दिवशी आपुलकीचं नातं हवं, आठवणींच्या हृदयात एकमेकांचं खातं हवं. निरोपाच्या वेळी फक्त एवढंच करायचं असतं, दुसऱ्याच्या डोळ्यातलं पाणी आपल्या डोळ्यात बघायचं असतं. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे, असा आम्ही संकल्प करून आमच्या get togetherची समाप्ती झाली. व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, सबस्क्राईब करा व हा अमूल्य नजराणा शेअर करायलाही विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.